पाँव पड़ती मैं.
चंदा अभी मैं चंदा कौन के पेमेंट पड़े ना, अभी जो होंगे होंगे काम हमने कर दिया, अभी खत्म होगा.
साहब, मेरे बच्चे, मैं रात को 3 बजे जाती है काम करने को.
होतं ना आता हे जसं होईल असं जास्तीत जास्त.
तसं करताय का?
हा, तसं पण द्या, काय अडचण नाही.
कसं आहे मोठे मोठे 200.
गट्टे करताय का?
नाही, ही वेगवेगळी एकत्र 500.
कोणाचं होत आहे का?
नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, कोंढव्यामध्ये अवैध दारू विक्री प्रकरणात मोठी कारवाई काल करण्यात आली. यामध्ये लाखोचा दारूसाठा देखील जप्त करण्यात आला आणि घराच्या झाडाझडतीत तब्बल 1,85,000 रुपयाची काल रोकड देखील सापडण्यात आलेली आहे. कोंढवा पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील काकडे वस्ती, गल्ली क्रमांक 2, कोंढवा येथे काल ही कारवाई करण्यात आली. प्रोहिबिशन कारवाई, अवैध दारू विक्रीचा मोठं रॅकेट यावेळी उघडकीस आलं होतं आणि API Firoz Pathan आणि DB पथकाने संयुक्तपणे ही धडक कारवाई केली होती आणि या कारवाई दरम्यान देशी व विदेशी दारूचा मोठा साठा देखील यावेळी जप्त करण्यात आला आणि जप्त करण्यात आलेल्या दारूसाठ्यामध्ये एकूण किंमत 2,05,900 रुपये इतकी असून घटनास्थळी 1,41,050 रुपये इतकी रोख रक्कम देखील जप्त करण्यात आली आणि या प्राथमिक कारवाईमध्ये एकूण 3,46,950 रुपये किमतीचा मुद्देमाल देखील ताब्यात घेण्यात आलेला आहे. आणि या प्रकरणामध्ये अमर कौर उर्फ मुद्री कौर दादासिंग जुनी, दिलदार सिंग दादासिंग जुनी आणि देवश्री जुनी सिंग हे तिघे अवैध दारू विक्री करत असल्याचं यावेळी निष्पन्न झालं आणि संशयितांच्या यांना ताब्यात घेण्यात आलं आणि यांच्याकडून ही मोठी रोकड देखील सापडण्यात आलेली आहे. आणि एकंदरीतच यांच्या ज्या घराच्या झाडाझडती दरम्यान बेडरूममध्ये एका कपाटामधून एकंदरीत तब्बल 1,85,900 रुपये इतकी रोख रक्कम देखील आढळून आली आणि सदर रक्कम यांची पंचनामा करून ती जप्त देखील करण्यात आलेली आहे. आणि या धडक कारवाईमुळे कोंढवा परिसरामध्ये अवैध दारू विक्री व्यवसायाला मोठा धक्का नक्कीच बसलेला आहे आणि या प्रकरणाचा पुढील तपास कोंढवा पोलीस स्टेशनकडून करण्यात येत आहे. आणि हे जे पैसे आहेत एकंदरीत, सॉरी, हे जे आरोपी आहेत त्यांना आज कोर्टामध्ये देखील हजर करण्यात येणार आहे आणि आरोपीकडून वेगवेगळे अजून कोणकोणते खुलासे देखील मिळणार याचा देखील तपास पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेला आहे आणि निवडणुकीच्या काळामध्ये ही एक मोठी कारवाई देखील मानलं जात आहे.